हॅलो फ्रेंड, कसे आहात? ओवी पार्टी व्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आता बघा आंब्याचा सीझन चालू आहे. आम्ही गावाला आलेलो आहे आणि आता आंब्याला पाड वगैरे काय काय आंब्याला लागलेले आहे. तर आम्ही देखील आता घराच्या जवळ आंबा आहेत, त्याला पाड वगैरे लागलेत का ते पाहायला चाललेलो आहे. तर चला तुम्ही देखील आमच्यासोबत आणि बघूया आपण पिकलेत का आंबे ते. तर कसं पाऊस आज पाड लागले की पाऊस पडला ना की पाऊस वाऱ्याने ह्याने खाली पडतात आंबे. तर दोन तीन दिवस सलग पाऊसच आहे, त्यामुळे म्हटलं बघू भेटतायत का आंबे, तर त्यासाठीच आलेलो आहे आता. रस्त्याच्या कडेला बघा जाताना ही आंब्याची झाडं आहेत आणि आंबे भरपूर आलेले आहेत. गेल्या वर्षी काय एवढे आंबे नव्हते, पण यावर्षी प्रत्येक झाडाला पूर्ण असे भरलेलेच आंबे आहेत आंबे आहेत. पण अजून इकडे या बाजूला म्हणावे एवढे असे पाड लागले नाहीत. क्वचित एखादा दुसरा असा पिकलेला आंबा आहे, म्हणजे पिवळा असं झालेला आहे, पण अजून पडले नाहीत तसे. पण वाऱ्याने पडतात ना आंबे, म्हणून म्हटलं चला भेटले तर भेटले, आपले खायला होतील. पण नाही काय आंबे भेटले. तर हे बघा घराच्या पुढे आल्यानंतर असा आमचा या बाजूला रस्ता आहे. तर खूप मोठे मोठे दगडे पडतात पावसाळ्यात, तर असा पूर्ण खचलेला आहे वरच्या बाजूला. आत्ता हे रस्त्याचं काम केल्यामुळे असे पूर्ण आजूबाजूचे ज दगड वगैरे आहेत ते बाजूला उचलून ठेवलेले आहेत. पण असा पाऊस मोठा वगैरे पडला ना तर अशा दगडी ज्या आहेत ना ते खाली खाली घसरत येतात. गेल्या वर्षी तर या ज्या खालच्या बाजूला जे दगड दिसत नाही त्या अशी रस्त्यातच होत्या, रस्त्याच्या कडेला अशा. पण आता रस्त्याचं काम केल्यामुळे अशी बाजूला बाजूला सरकून ठेवलेले आहेत. तर बघा केवढे मोठे मोठे दगड आहेत ना, एक एक दगड बघा किती मोठा आहे. तर ओवी पण आलेली आहे चालायला सायकल घेऊन. रस्त्याने चांगला रस्ता आहे, त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला ती रोज येते या या इकडे. तर ह्या बाजूला पण बघा दगड कसे आहेत मोठे मोठे, वरच्या बाजूला जे छोटे छोटे आहेत ते. पण दरवर्षी अशी भीती राहतेच ना की असे पडेल दर दरड वगैरे पडेल खाली याची. पूर्ण असं रस्ताभर असे दगड दगड मोठे मोठे आहेत. समोर आहे ते डोंगर. पावसाळ्यात तर खूप छान वातावरण असतं, पण इकडे सगळीकडे हिरवगार झाडी वगैरे असते, धुकं वगैरे. आत्ता कसे ते उन्हाळ्यामध्ये असे डोंगर वगैरे जाळतात ना चांगलं गवत येण्यासाठी, त्यामुळे आत्ता काय एवढं गवत दिसत नाही. पण पावसाळ्यात खूप सुंदर व्ह्यू असतो पाहण्यासारखा.
तर ओवी आलेली आहे बघा आता सायकल घेऊन, म्हटली मला चालवायची. तर तिला आधी चढ होता त्यामुळं काही चालवता येत नव्हती, मग सपाट रस्त्याला आली की मग चालवते. हाय ओवी. घरापासून थोडंसं पुढं आल्यानंतर या बाजूला पण देखील बघा असं माळरान आहे सपाट, समोरच्या बाजूला डोंगर, वरच्या बाजूला देखील आहे. पण इकडे अशी एवढी नाही घसरण्यासारखी भी भीती, म्हणजे असे छोटे छोटे दगड आहेत. या बाजूला जरा सपाटीचा रस्ता आहे त्यामुळं. तरी बघा काम चाललेलं ना रस्त्याचं, त्यामुळे काय काय ठिकाणी जी बारीक जी खडी वगैरे आहे ती तशीच पडलेली आहे. तर ही आहे ती जांभळाची झाडे. तर या बाजूला बघा वरती जी झूम केल्यानंतर बघा दिसत आहेत छोटे मुले, तर ती आंबे वगैरे जांभळे वगैरे काय काय करवंद असतात ना ते खायला गेलेले आहेत. आवाज येत होता, मोठ्या मोठ्यानं बोलत होते ना. ओवी म्हटले कोण आहे तिथं, तर ती देखील बघा बघते. तर या दिवसात कसे करवंदाचे पाड वगैरे लागले त्यामुळे जातात करवंद वगैरे खायला. तर रस्त्याच्या बाजूला देखील बघा अशी अशी झाडे आहे, कसं छान हिरवगार वाटते ना. शेवटी गाव ते गावच असतं ना, गावाकडेच असे निसर्ग सौंदर्य पाहायला मिळते. तर या आठवड्यात तर रोजच सलग पाऊस पडतोय, एकाड एक असा दिवस तर रोज असा मोठा पाऊस पडतोय. पण दिवसभर असं ऊन पडलं की पुन्हा वाळतंय. संध्याकाळच्याच वेळेला असे चार पाचच्या दरम्यान असा पाऊस पडतो, पण छान वाटतं तेवढाच जरा गारवा या दिवसात. तर खूप उकडतंय ना. आता या गेल्या आठवड्यात तर गावाकडे असून पण बऱ्यापैकी उकडत होतं, पण आता दोन तीन दिवस पाऊस पडल्यामुळे मस्त वारा वगैरे सुटलेला आहे, छान वाटते, थंडगार वातावरण सगळीकडचं झालेलं आहे. तर आम्ही देखील आता बघा आलो इकडं, थोडा वेळ थांबलो, ओवी आलेली सायकल चालायला. मग त्यानंतर मग बघा परत येता येता आम्हाला एकच आंबा मिळालेला आहे. आंबे बघायला आलो होतो पाडाचे लाग पडलेत का नाही, पण एकच तो पण म्हणजे झाडावरचा आम्ही पाडून घेतला. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.